दादा हुमणे एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. प्रत्येक स्पर्धेला मी पाहतोय मित्रांनो, 7 असलं तर 8वं बक्षीस प्रमोद दादा, 10 असलं तर 11वं बक्षीस प्रमोद दादा. आणि त्या प्रमोद दादा, ए सोन्या, राजू लाड शिरवलीवाला, सोन्या आणि पप्याची जोडी. चा घे पप्याला आत घे. आणि आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे, नादच करायचं नाही. काय झालं, काय झालं? शाबाश. राजा आणि पप्या नंबरिंग आज शेवटपर्यंत राहणार, कारण इतकं चुरसीचं मैदान या ठिकाणी संपन्न केलं जाते. गावठी गटाचं पुन्हा एकदा कोंडमाळावासियांना मी धन्यवाद देतो, त्यांची मजबूत जोडी मैदानात पळत असते. आज राजाच्या जोडीला पप्या आहे. सलामी बघा दादा, सावकाश दादा नो. अरे बबन जाऊ द्या. बघा या ठिकाणी कोंडमाळ्याचा घरचा साज पडतोय. रुद्र योगेश जाधव नावानं धावणारा जॅकी पण नवोदित आहे, पण ज्याचा नाद करायचा नाही. जबरदस्त स्पीड, पाठशिंगी वासरं कधी ऐकत नाही मित्रांनो. जबरदस्त जबरदस्त पळतोय, बघूया. अमोल दादांची शिट्टी वाजली. राजा दादांचा घरचा साज पळतोय सार्थक राजेश गुरव नावानं. मस्त पळवली. मला वाटतं या मैदानावर कसून सराव केलाय. चा, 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 वेग वाढव, वेग वाढव. अरे सार्थक टाळ्या वाजवतोय पुढं. काय रे झाला? आ? ए पुढे जा, पुढे जा. काय झालं राजा दादा? बिचारा तुमचा पोरगा किती टाळ्या वाजवला, जोरा जोरात नुसता वाजवत होता. पण या जॅकीसाठी मित्रांनो टाळ्या होऊ द्या. आणि कर कोंडमाळ्याचा हा डुअर डायचा बादशाह कबड्डीतला, पण इथं मात्र नशीब आजमावतोय. बघूया काय करतो. ओंकार, तुझी पावलं एवढ्या धीम्या गतीने चालतात कशी? चल, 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 ओंकार, ए ओंकार, चाल वाढव स्पीड. अतिशय सुंदर. तळवडे 1500 रुपये.
जोडी होते जोडी, पुढची जोडी.
यानंतरची जोडी आहे मित्रांनो, बाळाराम होवे, केदारनाथ, केदारवर्धन नवलाई प्रसन्न आंबेरे. जोडी क्रमांक 40 येऊ द्या. बाळाराम होले तयार आहेत का? रुपेश किंजळकर पुन्हा एकदा पळवण्यासाठी सज्ज होतोय. हे जबरदस्त जोडी आहे. रुपया किंजळकर या जोडीचा जॅकी आहे. स्पीड बघा काय लागलाय, जोडी गतिमान झाली आहे. पहिला पल्ला जबरदस्त पार केलाय. दुसऱ्या परतानानंतर मित्रांनो, हा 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 हा, रुपया स्पीड वाढव. जबरदस्त जोडी पळते. शंकर आणि विराटची जोडी पळते. आंबेरवाल्यांचा साज पळतोय. ए बबन, जाऊ दे, सबन मैदान घेऊ दे, बबनला येऊ दे. बाळाराम होलेंचा बबन आणि टोलू पळतोय. नादच करायचा नाही. नऱ्या दादा उंचावून बघतायत या ठिकाणी. बबन आला वाटतं फिरून. हा हा हा, स्पीड वाढवा.
हे शंकर भाई, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. आता वळव भाई, घे शंकरला आतमध्ये घे. आणि आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे. जबरदस्त जोडी पाहिजे. चल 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 चल. विलंब झाला, विलंब झाला. चल भाई, येऊ दे.
16.
हा जोडी सुटते रुपेश किंजळकर. आपण बघतो या ठिकाणी बाबू सोमा गडशींचा घरचा साथ पळतोय वादळ आणि पोपट. चल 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 रुपया, गतिमान व्हायला पाहिजे. आला बघा वादळ आला, पोपटला घेऊन मामा तयार आहे. शाबास. हा हे मथुर, राजा आणि मथुरची जोडी पळते. आकाश निगम गोळवलीवाला. हे राजाला घे आतमध्ये. आता मथुर काय पळतोय बघा. जयदेव धावनाकांची जोडी पळते. चल, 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 चल. हे मथुर, वा. ज्या जोडीनं कालचं मैदान अव्वल क्रमांकानं सोडवलं, पुन्हा एकदा चॉकलेट बॉय साहिल चाळके. लांडगेंचा घरचा साथ पळतोय. हरण्या, राजाच्या जोडीला हरण्या पळतोय. नादच करायचा नाही. जबरदस्त. हरण्याचा स्पीड वाढू दे. लांडगे साहेब वाट बघतायत. आला हरण्या, आला बघा. जबरदस्त. सरपंच बोरगाववाले सुट्टीसाठी आणि स्वतः सुरेश दादा जाकी आहे. बघूया काय घडतं. ए सोनिया नावले साहेब, सुट्टी जराशी चुकीची झाली. चल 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 चल, सूर्यदादा स्पीड वाढवायला पाहिजे. रॅलिंगला घासून जाणारी जोडी आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. आज सगळे ससे, कोण हरण झाला, कोण ससा झाला, कासव आज चाललंच नाही. रुपयादा पुढे जाऊ दे. आज गिअर अडकला कसा? स्वतः मर्यादा आज मैदानावर आहे. अरे अरे अरे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुंदर काय जबरदस्त पळतोय. हाय व्होल्टेजवर आहे. बघूया या ठिकाणी साहिल चालके पुन्हा एकदा जबरदस्त जोडी हाकण्याचं काम करतोय. कारनामा करून दाखवतो का? चल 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 चल, साहिल स्पीड वाढायला पाहिजे. अरे अरे, चल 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 चल, वाढायला पाहिजे. कार्यकर्त्यांना जे काम जमलं नाही ते काम साहिल आणि या बैलांनी करून दाखवलं. करायला येतोय सुजित दादा वेहले सुट्टी करण्यासाठी. आहा, लाईटर बघा काय जबरदस्त पडतोय. जबरदस्त. राजाला घेऊन काय घडतं बघूया मित्रांनो. हा हा हा, नादच करायचा नाही. जबरदस्त थरार.
जोडी बाद आहे.
जोडी. हा पुन्हा एकदा आकाश देतो. अरे आकाश, आवर आवर बाळा, आवर बाळ. हो रे हो, शिगवणानु धरा त्याला.
भाईची सुट्टी जबरदस्त आहे. चंद्या, हा हा हा, स्टायलिश बॉय, चॉकलेट बॉय, ज्याला साहिल चायदे म्हणतात, हा साहिल. घे चंद्याला आत घे. चल चल, कोपऱ्यात वेळ गेला, कोपऱ्यात थांबली गाडी. चल चल चल, चांगल्या पिकअपची जोडी होती, चांगल्या जबरदस्त गतिमान झाली होती, पण कळलंच नाही. कोपऱ्यात 2-4 सेकंद खाल्ले. हे बरके, चल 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 चल, रुपेश किंजळकर जोडी पळवतोय या ठिकाणी. बोरगावकरांचा साथ पळतोय, मामा भाचांचा साथ पळतोय. बघूया काय कारनामा करून दाखवतो का, इतिहास घडवून दाखवतो का, संकटावर मात करून बघूया काय करतो. वाले मथुर आणि काणेकर जोडी पळवतोय. चल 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 चल, नंदू शेठ मेस्त्रीचा घरचा साथ पळतोय. नादच करायचा नाही. स्पीड किंग दोन्ही बाईक जबरदस्त वेगानं धावणारी आहे. काय होतं बघूया या मैदानावर. काणेकर पुन्हा एकदा इतिहास रचतो का?
30.
17 घरचा साज पळायला येतोय. जाऊ दे आकाश, जाऊ दे सरळ. देसाईंचा साज पळतोय या ठिकाणी. बंटी आणि सुंदर, काय बंटी पळतोय बघा. आता मात्र इतरांची घंटी वाजवायला तयार होतो का बघायचंय. चा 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 चा, देव देव, बंटी आला बघा, बंटी आला.
17:55.
प्रकाश लक्ष्मण रामबाडे, राजन आणि रायफल. ए रायफल, चल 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 चल, रायफल गतिमान व्हायला पाहिजे. सगळं फायरिंग एकदम होती. रायफल आणि राजन चाललाय या ठिकाणी. रामबाडेंचा घरचा साज पडतोय. राजन आणि रायफल. चल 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 चल, गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आहे. सुंदर तयार राहायचंय. त्यानंतर 58 अविनाश जगन्नाथ चव्हाण आगवे, 49. हा सांगतो, हा चांगला पिकअप न बैल सुटलाय. बघूया काय करतो, कारनामा करून दाखवतो का बघूया. हा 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 हा, स्पीड वाढव वाढव वाढव. रुपया शिकस्त केला. ड्रायव्हर जबरदस्त आहे.
19:62.
सुरेश दादा, हे, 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 काय वासर रे, जबरदस्त. कसा बकासूर पळतोय आगवेकरांचा. पिंट्याला घेऊन बकासूर पळतोय. नादच करायचा नाही सूर्यदादा भोडचा. काय रे बकासूर ऐकत नाही. सूर्यदादाला बकासूर आटपलाच नाही. कुठे गेला खैरावर? अरे आप्पांचं लक्ष आहे, खैर हलवू नको. मनाचा भाव काय चाललाय त्याचा पाला पण पाडू नको. भावा खैर जिवंत राहिला तर सगळी माणसं आपण जिवंत राहणार. कठीण आहे. चाल सूर्यदादा, स्पीड वाढव. जबरदस्त चांगली जोडी आहे.
हा जोडी सुट्टी आहे, जबरदस्त जोडी आहे. अरे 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 अरे, बाहेरचा गतिमान झाला, आतला तिथंच थांबला. चल येऊ दे जोरात. आला बघा काय पिकअप लागलाय बैलाचा, जबरदस्त पिकअप. नादच करायचा नाही.
जोडी बाद आहे.
हा जोडी सुट्टे बघा. या स्पर्धेची सांगता करण्यासाठी गावठी गटाची त्याची पावलं लडखडतायत, पण काय करतो बघूया. पहिला पल्ला यशस्वी गाठलाय. जोरदार जायला पाहिजे, कारण ही स्पर्धा जबरदस्त आहे. या स्पर्धेमध्ये आपला इतिहास राहिला पाहिजे. गावठी गटाचा शेवट करतोय जबरदस्त.
8.
नादच करायचा नाही, संपन्न करावं. आदरणीय किसनदादा पोटे यांचा सन्मान केला जातोय. स्वतः.